हॅलो, नमस्कार मंडळी, काय चाललं आहे तुमचं? सकाळी सकाळी मी हा बीटचा ज्यूस घेतला उपाशीपोटी. त्यानंतर चहा ठेवला होता यांच्यासाठी, कारण हे ज्यूस घेत नाहीत. त्यानंतर आमचा मशीन मध्येच बंद पडला होता. ह्यांनी कसा बसा तो रिपेअर केला, तशी त्याची सर्व्हिस आता संपतच आलेली आहे. त्यानंतर मी वाटाण्याची रस्साभाजी बनवली होती. मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आणि ही रस्साभाजी खूप टेस्टी, अप्रतिम लागते भाकरीसोबत, गरम गरम भातासोबत. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ही भाजी खूप छान टेस्टी लागते. आता वाटाण्याचा सीझन आहे, तर ही भाजी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. नंतर मी ते 8-10 दिवसाचं सायजमा केलेलं होतं, त्यासाठी मी इथे तूप बनवायला घेत होते. तूप बनवलं, छान रवाळ दाणेदार तूप होतं. मिक्सरलाच आपण बारीक किंवा फिरून आपण त्याचं तूप बनवू शकतो. कसं बनवायचं त्याचा मी फुल व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेला आहे, एकदा जाऊन नक्की चेकआउट करा. असं ब्राऊन होईपर्यंत कडवलं तर तुपाचा वास येत नाही. ह्याला खूप वेळ लागतो, पण खूप छान तूप बनतं. नंतर आम्ही अद्विकच्या स्कूलमध्ये गेलो होतो आदूला घेण्यासाठी. मी पण गेली होती त्याच्यासोबत, कारण मला पण काहीतरी काम होतं त्यांच्या टीचरसोबत. आणि नंतर आदूच्या स्कूलमध्ये होतं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, म्हणून आम्ही इथे ड्रेस बघायला गेलो होतो. कुठली थीम होती, काय थीम होती, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. नंतर आम्ही घरी निघालो. येता येता आम्हाला ट्रॅफिक लागलं, तिथे 5-10 मिनिटे गेले आमचे. नंतर आम्ही येताना फ्रूट्स घेतले. फ्रूट्स इथे छान रिजनेबल रेटमध्ये होते म्हणून ते आम्ही घेतले. आणि सायंकाळच्या वेळी आदूला खायचे होते नूडल्स. हे नूडल्स मी पॉकेटवाले पहिल्यांदाच ट्राय केले, छान झाले होते टेस्टला. नंतर सायंकाळच्या वेळी पाय मोकळे करायला बाहेर गेले वॉकिंगसाठी. नंतर घरी आल्यावर मला उद्याची प्रिपरेशन करायची होती, त्यामुळे मी मिक्सर ऑन केला तर हा मिक्सर मध्येच बंद पडला. कामाच्या वेळी जेव्हा जास्त कंटाळा येतो तेव्हा मिक्सर नाही तर काहीतरी अडचणी येतच असतात. नंतर मी दुसरा मिक्सर घेतला आणि त्याच्यातच हे वाटण बारीक केलं. हे बॅटर कशाचं आहे? हे इडली बनवण्यासाठीचं बॅटर मी बनवून घेणार होते. आणि अद्विकसाठी रात्री कोमट पाणी बॉटलमध्ये भरून घेतलं, जेणेकरून तो रात्री उठल्यावर त्याला लागेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.